नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे पुरी भाजी, तीही अगदी गावाकडील पद्धतीनुसार, जी खायला अतिशय टेस्टी लागते. तसेच अशा प्रकारची भाजी जर तुम्ही केली तर तोंडाला पाणी सुटणार हे नक्कीच. ही रेसिपी मी अगदी साध्या व सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तसेच ही रेसिपी बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुरी भाजी बनवण्यासाठी इथे प्रथम कणिक भिजवून घ्यायची. त्यासाठी इथे मी एका खोलगट भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे व पोह्याचे दोन चमचे रवा घेतलेला आहे. तसेच चवीपुरते मीठ व साधारण दोन चमचे तेल इथे मी घातलेले आहे. आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे व त्याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे मळून घ्यायचे. पुरीसाठी पीठ भिजवताना त्यामध्ये रवा घातल्याने पुरी एकदम खुसखुशीत होते. तसेच हे पीठ चपातीप्रमाणे जास्त पातळही मळायचे नाही व घट्टही मळायचे नाही. आता याला थोडे तेल लावून हे पीठ असे मळून घ्यायचे व पंधरा ते वीस मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे रवा छान भिजला जातो. पीठ भिजेपर्यंत इथे भाजी बनवून घेऊयात. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे चार बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेऊयात. बटाट्याची भाजी बनवताना कच्च्या बटाट्यापेक्षा उकडलेल्या बटाट्याची भाजी छान लागते. बघा, इथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे व त्याचे अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी बनवून घेत आहे. बघा, इथे मी सर्व बटाटे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता या भाजीसाठी एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात साधारण अर्धी वाटी सुके खोबरे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहे, ते घालून घेत आहे. तसेच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा व कोथिंबीर घालून हे बारीक वाटून घेऊयात. बघा, मी इथे हे वाटण अशा प्रकारे एकदम बारीक वाटलेले आहे. चला आता भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे व कढई गरम झाल्यावर त्यामध्ये साधारण तीन चमचे तेल मी घातलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे व मोहरी घालून घेतलेले आहे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत व साधारण एक वाटी कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेऊन घातलेला आहे. इथे हा कांदा छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या भाजीमध्ये कांदा व लसूण घालायचा नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. कांदा व लसणाशिवाय पण ही भाजी खूप छान बनते. बघा, इथे कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी साधारण एक वाटी टोमॅटो बारीक चिरून घालून घेत आहे व टोमॅटो हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटे टोमॅटो परतून झाल्यावर मी त्याच्यावर दोन मिनिटे झाकण ठेवून एक वाफ देऊन घेत आहे.
दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, इथे मी चमच्याच्या साहाय्याने हा टोमॅटो अशा प्रकारे दाबून गाळ करून घेत आहे. इथे टोमॅटो बऱ्यापैकी गाळ झालेला आहे. आता ह्यामध्ये मी मगाशी बनवलेले खोबऱ्याचे वाटण घालून घेत आहे व ते परत अशा प्रकारे तेलामध्ये भाजून घेत आहे. दोन ते तीन मिनिटे तेलामध्ये चांगले भाजून झाल्यावर ह्यात आता मसाले घालून घेऊयात. त्यात प्रथम पाव चमचा हळद घातलेले आहे, तसेच अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरी बनवलेला काळा मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला घालून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये मी मिक्सरचे भांडे धुवून थोडेसे पाणी घातलेले आहे व ते मिक्स करून दोन मिनिटे झाकण ठेवून देत आहे. आता दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, मसाला छान भाजला गेलेला आहे. मसाल्याला तेलही सुटलेले आहे. आता हे हलवून ह्यात उकडलेला चिरलेला बटाटा घालून घेत आहे व हा बटाटा हलक्या हाताने ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावर इथे आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचे. ह्या भाजीला गार पाणी घातल्यानंतर ह्या भाजीची चव बदलते, त्यामुळे या भाजीला गरमच पाणी घालायचे आहे. पाणी घालून मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये मी थोडासा बटाटा अशा प्रकारे हाताने स्मॅश करून घालत आहे, ज्यामुळे भाजीला घट्टसरपणा येतो. आता ह्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे व ते परत हलवून घ्यायचे आहे आणि तीन ते चार मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून घ्यायचे आहे. पाच मिनिटे झालेले आहेत. आता आपण बघूयात. साधारण पाच ते सहा मिनिटे मी ही भाजी अशीच झाकण ठेवून उकळत ठेवली होती. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे व मिक्स करायची आहे. बघा, इथे मस्त चमचमीत उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात. बघा, इथे पुऱ्यासाठी मळलेली कणिक छान भिजली गेली. ती मी आता चुरून घेत आहे. कोणताही स्वयंपाक करताना तळणाची कामे हे शेवटीच करावी, म्हणजे ती गरम गरम खायला भेटतात. आता इथे कणिक छान चुरून झालेली आहे. मी त्याचे पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. बघा, मी येथे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मी त्याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. त्यासाठी पोळपाटावर एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडेसे तेल लावून अशा प्रकारे हलक्या हाताने गोलसर पुरी लाटून घेतलेली आहे. आता येथे तेलही छान तापले गेलेले आहे. यामध्ये मी अशा प्रकारे पुरी सोडून घेत आहे. बघा, तेलात टाकता क्षणी पुरी छान टम्म फुगली गेलेली आहे. पुरी लाटल्या लाटल्या लगेच ती तळली की ती छान फुगते. तसेच रवा घातल्यामुळेही ती जास्त तेलकट बनत नाही. मी येथे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघा, इथेही मस्त गरमागरम puri bhaji तयार आहे.
मस्त रेस्टॉरंटसारखी तसेच हॉटेलमध्ये असते तशीच पुरी भाजी इथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे पुरी भाजी जर तुम्ही बनवली तर खाताना नक्कीच बोटं चाटत राहणार. शिवाय ह्या पुऱ्या अजिबात तेलकट बनत नाहीत व पंधरा ते वीस मिनिटे अशाच खुसखुशीत राहतात. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा व माझ्या प्रियंकाज रेसिपी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.